Hello guys, welcome to my new vlog. आणि आज आपण परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आता आज आपण आलो शेरे पंजाबच्या जत्रेत कोकणी महोत्सवमध्ये. ही आधी आपण पंपसम गेलेलो, त्याच्याने श्यामनगरला गेलेलो, आता ही आले आहे शेरे पंजाबमध्ये. तर आता आपण बघूया काय काय. चला आता बस. आता तर तिथे लाकडाचं सर्व काय काय आहे.
सगळे लाकडाचे आहेत. ते विचार कसे बघ, कसं आहे.
चला जाऊया. काय
हो हो
गाईज, आता आतमध्ये जाऊया आपण. इथे मस्त
बघू शकता.
आपले कोकणातले टुरिस्ट प्लेस आहेत, जसं हा आपल्या कोकणातला malvan मधला वेंगुर्ल्यातला रेडीचा गणपती,
हा रेडीचा गणपती आहे
जो वेंगुर्ल्यामध्ये आहे.
आणि हे कोकण महोत्सव. या रेडीचा गणपती आणि हे बघू सगळे सगळे आपले कोकणातले कुणकेश्वर आहे.
इथे कुणकेश्वर आहे. आणि हा
बोल ना. जयगड,
आणि काय तिथे पापेश्वर आहे, जिथे सुद्धा आपण गेलेलो.
पापेश्वर आहे,
पापेश्वर.
दूध पापेश्वर राजापूरला आहे ते आम्ही गेलो होतो. अर्जुना धरण,
आणि इथे पण आपण गेलेलो राजापूरच्या गंगेला.
राजापूरची गंगा,
गाईस,
तिथे आरोलीच्या वेतोबाचे चरण चपला आहे.
आणि इथे आहे श्रीदेव घोडे.
आरोलीचे आरवलीचा वेतोबा, त्यांच्या ह्या चपला आहेत. आरो आरोलीचे वे
नवसाच्या चपला असतात या, जे नवस बोलतात भक्त ते मग चप्पल देतात, सांगतात.
आरोलीचा वेतोबाचे
गाईस, इथे घोडेमुख पण आहे, श्रीदेव घोडेमुख मंदिर
हे आहे मातोड पेंडूर मध्ये,
आमच्या गावी आहे.
श्रीदेव घोडे श्रीदेव घोडेमुख मंदिर
पेंडूर मातोड.
पेंडूर मातोड जे आमचं आहे.
आणि गाईस, इथे वेतोबा पण आहे, आरवलीचा आहे.
हा बघा, हा आरव हा दे आरोलीचा हा देव वेतोबा,
हा असा देव आहे.
संगमेश्वर मंदिर.
आणि इथे स्टॉल पण लागलेले आहेत.
इथे स्टेशनरी आयटम्स आहेत.
काही इथे स्टेशनमध्ये टेप टेप पण आहेत. टेप मार्कर्स आहेत, इरेजर्स आहेत.
हायलायटर्स आहेत, हे इरेजर्स आहेत.
ट्वेंटी रुपीज ना, ट्वेंटी रुपीज आणि टेन रुपीज.
हा,
ते टेन रुपीज आहे आणि हे ट्वेंटी रुपीज आहे.
ट्वेंटी रुपीज पाऊच आहेत आणि हा इन्फिनिटी पेन्सिल आहे.
आणि
तिथे ऑइल आहे, हेअर ऑइल आदिवासी.
हा मोठा.
आणि आतमध्ये जाऊया, दुकानांच्या नंतर बघू.
परत इथे खाजा वगैरे आहे. जत्रेला होते ना काही
नाही, साईड साईड आहे ते आई.
इथे चपला आहेत.
आतमध्ये आहे ते दोनशे रुपये आणि ह्या ज्या बाहेर आहेत त्या दीडशे रुपये. इथे फिक्स थर्टी रुपीज फिक्स.
काही घ्या थर्टीला. तो काही त्याच्यातला काही घ्या, थर्टी रुपीज आहे, बघू शकता.
काय काय आहे चला.
दुकानाचं नंतर बघू ना.
थर्टी रुपीजला याच्यातलं काहीही घ्या तुम्ही, थर्टी रुपीजला आहे. चला हे इथे पापड आहेत, सगळ्या प्रकारचे पापड आहेत आणि इथे टेस्टला पण ठेवले आहेत. ए हे कसे दिले पापड? ये हा ये कैसे दिए? साठ रुपये एक किलो. दाखव पॅकेट, दाखव पॅकेट दाखव ना. हे पापड आहे साठ रुपये. हे केसांचं ऑइल आहे, आदिवासी नीलंबरी हर्बल हेअर ऑइल. आली मी. काय हे आता काय रेंज मध्ये लावले?
हे अडीचशे वाले, हे अडीचशे वाले, हे साडेतीनशे वाले, हे अडीचशे वाले,
हे पण साडेतीनशे ला लावलंय.
अडीचशे अडीचशे, हे दोनशे वाले, हे अडीचशे वाले, हे साडे
हे जीन्स वरचे आहेत ना?
नाही कुर्ती.
जीन्स वरचे दाखव ना. या ताईचं नाव कशी आहे? मला एक दाखव याच्यातला. हे तू बघितलं व्हॉट्सअप?
परत गेलो आपल्या अकरा वाजले.
आणि हे इथे आहे.
वाव, कैसा ये?
छह बाय तीन के साइज है, बारह सौ रुपया प्राइस है.
बारह सौ रुपया.
हाँ जी, फोल्डिंग चटाई सर, सोने के लिए, योगा के लिए, ट्रैवल के लिए. मैडम मैडम एक सेकंड, ये देखिए ऐसा फोल्डिंग हो जाता है, वॉशेबल है.
योगा के लिए है.
वजन देखिए मैडम कितना हल्का बनाए हैं. इसमें बड़ा साइज भी है सर, दो लोगों के लिए.
ठीक है,
छह बाय तीन के साइज है, बारह सौ रुपया प्राइस है.
चल ना पुढे बघ.
बारह सौ रुपया.
आहे.
हे योगासाठी पण ठीक आहे.
डबल बड़ा साइज देख लीजिए सर, देखेंगे थोड़ा आइडिया आएगा सर.
बघा, ट्रॅव्हलिंगसाठी सुद्धा चांगली आहे.
छह बाय चार के साइज है, सोलह सौ रुपया प्राइस है.
जत्रा खूप मोठी आहे. तुम्ही काय बोलाल तसं. बघा, इथे पण आहे खाण्यासाठी आगरी कट्टा. बरेच पदार्थ बनवलेले आहेत. चल, हा
सो गाईज, इथे सर्व पाळणे आणि आहे.
गाईस, इथे बघू शकता, जम्पिंग पंग आहे, टॉय ट्रेन आहे, तिथे ड्रॅगन ट्रेन आहे.
सो गाईज, इथे सुनामी आहे.
सुनामी, सुनामी राईड आहे. एवढी पण नको झूम करू. आणि ते काय प्रज्योत, ते काय?
ही पण ड्रॅगन प्लेन आहे.
हे ड्रॅगन ट्रेन आहे.
ड्रॅगन ट्रेन आहे. आणि ही लहान मुलांची आहे ना, ही लहान मुलांची ट्रेन आहे.
गाईस, ती ड्रॅगन स्लिप शिप होती, आता ही ड्रॅगन प्लेन आहे.
हा, आणि अं, ते काय तिथे काय प्रज्योत?
हा मोठा आकाश पाळणा.
हा
अं, मोठ्या असं पाळणा आहे.
मोठा आकाश पाळणा आहे तो. तर मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा, ते पण स्टॉल आहेत जे गेम्स आहेत. अं, तुम्ही गेम खेळू शकता. जसं रिंग टाकायचं आहे, त्याचा गेम आहे. मग रिंग टाकल्याच्या नंतर जसं टिक केलेलं आहे ते तुम्हाला ती लोक देण्याचा गेम आहे. बघा, ग्लास पाडायचे आणि मग सगळे.
ग्लास पाडायचे, मग आपल्याला गिफ्ट भेटणार.